नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बातमी आहे अहमदपूरच्या बसस्थानकात प्रवाशांचा जीव गुदमरत असल्याची. होय मित्रांनो, आपल्याला याचे आश्चर्य वाटेल आणि कारण तरी काय असा प्रश्नही पडणे साहजिक आहे. पण असं घडत आहे अहमदपूरच्या बसस्थानकात. सकाळी 6 ते 8च्या दरम्यान बाहेरगावून येणारे, बाहेरगावी जाणारे विद्यार्थी, शिक्षक, नोकरदार, ग्रामीण भागातील नागरिक, पंढरपूरला जाणारे भाविक, महिला, पुरुष यांची मोठी गर्दी बसस्थानकात असते. त्यातच ग्रामीण भागातील व लांब पल्ल्याच्या जाणाऱ्या बसगाड्यांची संख्याही या वेळेत अधिक असते. सकाळच्या स्वच्छ ताज्या हवेच्या वातावरणात प्रसन्न मनाने निघालेले प्रवासी आपापल्या गाड्यांची वाट बघत बसलेले असताना नेमकं याच वेळी बसस्थानकात जमा झालेला कचरा एकत्र करून बसस्थानकाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या तोंडाला हा कचरा एकत्रित करून पेटून देऊन जाळला जातो. या कचऱ्यात असणारे प्लॅस्टिक व अन्य घातक घटकाचा विषारी धूर संपूर्ण बसस्थानकात पसरलेला असतो. हा आरोग्यास घातक धूर बसस्थानकात बसलेले प्रवासी, कॅन्टीनमध्ये चहा नाश्ता घेणारे प्रवासी, फलाटावर थांबलेले प्रवासी अशा सर्वांचा जीव गुदमरण्याची वेळ हा धूर आणत असतो. प्रवासी तोंडाला रुमाल पदर लावून हाताने धूर सारण्याचा प्रयत्न करतात. मात्र हा कचरा जळेपर्यंत जळून गेल्यावरही प्रवाशांना या धुराचा सामना करावा लागत असल्याने त्याचा जीव गुदमरण्याची वेळ येत आहे. काही प्रवासी बसलेल्या जागेवरून उठून धूर येणार नाही अशा ठिकाणी मोकळ्या हवेत थांबण्याचा प्रयत्न करतात. हे सर्वांना शक्य होत नाही, विशेषतः महिलांना तरी ते शक्य होत नाही. बरं, सार्वजनिक ठिकाणी कचरा जाळणे हा गुन्हा आहे, तरी आगार प्रमुखाचे याकडे लक्ष नाही. मग आगार प्रमुखावरच प्रवाशांना होणाऱ्या या त्रासाबद्दल गुन्हा दाखल करण्याची चर्चा काही पर्यावरणप्रेमी नागरिक करत आहेत. एकंदरीतच बसस्थानकातील कचरा संकलित करून तो जाळण्याऐवजी त्याची योग्य ती विल्हेवाट लावून प्रवाशांचा जीव गुदमरणार नाही याची काळजी बसस्थानक प्रमुखांनी, आगार प्रमुखांनी घ्यावी अशी मागणी प्रवाशातून होत आहे.